छत्र बाहेर का?
आज 7 वर्ष पूर्ण झाले आहे आणि स्त्रिया सकाळी कामावर जातात तर त्यांच्याकडे छत्री सुद्धा नसते. छत्री वाटपाचा कार्यक्रम आम्ही सकाळी केटी नगर गार्डनमध्ये केला. असं समाजकार्याचं कार्य आमचं सुरूच असते. संधी जर मिळाली तर निश्चितच बर्डे साहेब कार्य करतील असा पूर्ण मला विश्वास आहे.
कोणी कोणाच्या ह्याच्यात नाही जात.
बर्डे भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बर्डे भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर महादेव, हर महादेव, पार्वती हर.
अब की बार गुलाब की सरकार.
मैं दिव्यांग आघाड़ी पश्चिम नागपुर का उपाध्यक्ष और मेरे साथ आए अध्यक्ष राजकुमार काळंगड़े और हमारे साथी भी आए हैं दिव्यांग आघाड़ी के. और हम माननीय नरेश भाऊजी बर्डे को जन्मदिन की बधाई देने आए हैं और हम चाहते हैं कि बर्डे भाऊ ऐसे आगे बढ़े और हमारे दिव्यांग के और जैसे कि उन्होंने बताया है कि सभी लोगों को साथ देंगे और हम चाहते हैं कि वो आमदार बने पश्चिम नागपुर के, तो हमारी शक्ति और भी बढ़ेगी दिव्यांग की.
हॅलो, बोला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असं तुमचं संस्मयाचा भेदभाव अशी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जैसे कि गडकरी जी और फडणवीस जी साथ में हैं, तो भाऊ भी हमारे साथ में रहे और खूब आगे बढ़े और दिव्यांगों को भी आगे बढ़ाए.
धन्यवाद. ये संध्याकाळी.
Thank you.
जय हिंद, जय भारत.
बढ़िया.
नरेश भाऊ, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय नवीन संकल्प घेऊन तुम्ही आता या समोरची राजकीर्दी देणार आहात?
मी सर्वप्रथम सांगू इच्छितो का मी एक समाजसेवक आहे आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण या उद्देशाने आमचे केंद्रीय नेते नितीनजी गडकरी आणि माझे हौसला देणारे आणि मला राजकारणामध्ये माझा बोट पकडणारे असे माझे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पावलावर पाऊल चालून मी राजकारण चालू केलं आहे. परंतु समाजसेवा म्हणजे आज मी संकल्प घेतला की बुवा असहाय्य कष्टकरी गरीब यांना जास्तीत जास्त कसा त्यांना सहकार्य करू शकेल, त्यांचे दुःख कसे निवारण करू शकेल, हा मी आज या ठिकाणी आज आम्ही सकाळी मतिमंद शाळेमध्ये जाऊन तिथे त्यांना कपडे वाटप आणि त्यांना फळं वगैरे देऊन त्यांना आम्ही त्यांचं मनोधैर्य वाढवलं. आणि अशाच प्रकारची निरंतर आता वाढदिवसाच्या दिवशी फटाके, बारूद किंवा अजून कोणते असे प्रयोग न करताना जनमानसात जाऊन एखाद्या गोरगरीब जनतेची कशी सेवा करू शकेल असा मी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
मागील 20-25 वर्षापासून तुम्ही सामाजिक जीवनामध्ये आहे, राजनीतीमध्ये आहे. साधनाताई पण इथल्या सिटिंग नगरसेविका राहिलेल्या आहेत. खूप काही विकास झालेला आहे. तुम्हाला म्हणजे काय वाटते इथली रचना पाहून, पश्चिम नागपूर विधानसभेची रचना पाहून काय वाटते तुम्हाला?
मी 2012 पासून माझी मिसेस इथे नगरसेविका होती. तिने या प्रभागाचा जो सर्वांगीण विकास केलेला आहे, विकासाची सगळ्या टाईपची कामं, बिजली हो, पाणी हो, नंतर रस्ते, नंतर इथच्या काही गरजा, अशा सगळ्या तिने त्या प्रभागातल्या केल्या आहे. परंतु मी 2004 पासून देवेंद्र भाऊचा एका विचाराने प्रेरित झालेला होतो आणि मी माझ्या नोकरीतून VRS टाकून मुक्त घेतलं आणि एक समाजसेवेचं एक माझ्या मनात असलेला माझ्या वडिलांनी जो वारसा दिला तो पूर्ण करत मी पदार्पण केलं. परंतु असं वाटतं समाजसेवा करत असताना की बुवा राजकारण किंवा आपल्याकडे एक अधिकार असला त्याचा मी जास्तीत जास्त शोषित पीडित खालच्या लोकांचं सेवा करू शकेल, त्यांना मदत करू शकेल. त्या दृष्टिकोनातून मी एक प्रयत्न करीत आहे. त्या पश्चिम नागपूर हे एक भौगोलिकदृष्ट्या 27 झोपडपट्ट्या इथे आहेत, सर्व धर्माचे लोक इथे राहतात. अशा या ठिकाणी मला निवडणूक लढण्यासाठी जर मला पार्टीने संधी दिली, मी सर्व समाजाच्या लोकांबरोबर गुन्ह्या गोविंदाने मागील 10 ते 15 वर्षांपासून त्यांची सेवा करीत आहे. त्या लोकांच्या अडीअडचणी मी दूर करत आहे. त्यामुळे जर मला संधी दिली पक्षाने तर मी खरंच मी लढण्यास तयार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की मी यावेळेस आता आम्ही गडकरी साहेबांच्या इलेक्शनमध्ये 7,800 वोटांनी आमच्या पश्चिम नागपुरात समोर आहोत, जिथे कॅन्डिडेट म्हणजे काँग्रेसचा होता आणि आम्ही त्यांना तर प्लस केलेला आहे. त्याच्यामुळे आता लोकांमध्ये नाराजी आहे. आम्ही त्याला उरून पुरून 20 ते 25 हजारांना आम्ही लीड घेऊ शकतो भारतीय जनता पार्टी.
नेहमीच पश्चिम नागपूर हा भारतीय जनता पक्षाचा गड राहिलेला आहे. 1999 ते 2004च्या इलेक्शनमध्ये काँग्रेसचे मातब्बर नेते असलेले रणजित देशमुख यांना देवेंद्र फडणवीसांनी मात दिली होती, परंतु कालांतराने 2019च्या निवडणुकीमध्ये वोटिंग पर्सेंटेज कमी झाला आणि काँग्रेस पक्षाचा विजय इथे झाला. काय वाटतं तुम्हाला, नेमकी काय पराजयाची कारणे असतील?
कधी कधी कसं असते, आमचे सुधाकररावांनी काम केलं नाही असं कधीच कोणी म्हणू शकत नाही. 10 वर्षात त्यांनी पश्चिम नागपूरची जी प्रगती केली, मागील जेवढेही आमदार झाले कोणी अशी त्या विकासाच्या दृष्टीकोनातून प्रगती केली होती. परंतु ह्युमन सायकॉलॉजी असते प्रत्येक माणसाला. सुधाकररावांचे काही आपलेच कार्यकर्ते एक नेरेटिव्ह तयार करतात आणि त्या नेरेटिव्हमध्ये माणसाचा जिंकणे आणि हारणे ठरत असते. म्हणून हा जो पश्चिम नागपूर हा भारतीय जनता पार्टीचाच आहे आणि माझं तर पूर्ण म्हणणं आहे का हा भारतीय जनता पार्टीला आम्ही येणाऱ्या 2024मध्ये पुन्हा वापस आणू आणि आणून 30 वर्षासाठी हा गड आम्ही राखून ठेवू, एवढं मला माहीत आहे. आणि या पश्चिम नागपुरामध्ये यावेळेस आम्ही इथे बदल घडवून आणू.
राज्य शासनाने ज्या काही जनोपयोगी योजना आणलेल्या आहे, आता सध्या माझी लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचे हप्तेही आज आलेले आहे, काल आलेले आहे, 14 तारीखपासून येणं सुरू झाले आहे. आजचा मोठा कार्यक्रम आहे 3000 रुपये पहिला हप्ता देण्याचा. तर काय वाटते तुम्हाला, या योजनेचा लाभ किती प्रमाणात शासनाच्या वतीने पक्षाला होईल आणि जे विरोधक याच्यावरती टीका करत आहेत की फक्त निवडणुकीला समोर पाहता हा अशा प्रकारच्या योजना आखण्यात आलेल्या, आणल्या गेलेल्या आहेत, याच्यावर तुमचं काय मत आहे?
निश्चितच हा जो लाडली मुख्यमंत्री योजना जी आहे ती महिलांसाठी जी काढलेली आहे त्याचा फायदा, कारण कसं असतात, ज्या योजना निघतात त्या योजना जनतेसाठीच असतात, परंतु विरोधकांना विरोध करण्याकरता त्यांना कारण पाहिजे म्हणून त्या कारणाला करतात. त्याचबरोबर महिलांसाठी, मुलामुलींसाठी शिक्षणामध्ये 12वी नंतरचं जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल ते सुद्धा सरकारने खाजगी शाळेत ॲडमिशन करो किंवा गव्हर्नमेंटच्या शाळेत करो, ते फ्री ठेवलेलं आहे. त्यांचा शिक्षणाचा खर्च महाराष्ट्र शासन करत आहे. त्यानंतर दिव्यांग लोकांसाठी चांगल्या कल्पना, त्यानंतर ओबीसी समाजासाठी खूप छान असे निर्णय घेतलेले आहे. नंतर जे युवा मुलं आहेत त्यांच्यासाठी एक स्टायपन म्हणून 12वीच्या पोरांना 6,000 आहे, 10वीच्या पोरांना 8,000, 12वी नंतरचे जे पदवीधारक आहे त्यांना 8,000 आहे आणि डिग्रीधारक आहे त्यांना 10,000. अशा प्रकारची त्यांना युवा जो बेरोजगार बेरोजगार शब्द वापरतात त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट शासनाने अशा अशा निरनिराळ्या योजना महाराष्ट्र शासनाच्या आता गव्हर्नमेंटने काढलेल्या आहे. हे काही उद्देश पाहून केलेले नाही आहे. हे MP government चालूच होती ती योजना इथे त्यांना राबवण्याकरता लोकसभेचं इलेक्शन आल्यामुळे तो उशीर झाला, परंतु निश्चितच याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना मिळणार आहे आणि विरोध तर होणार आहे. आता मागच्या इलेक्शनमध्ये फेक नेरेटिव्ह निर्माण केला की बुवा संविधान खतरे में, म्हणजे मला तरी वाटत नाही ना कोणी देव बी इथे उतरेल तर ह्या संविधानाला बदलू शकत नाही, कारण का संविधान हा एक बेसिक स्ट्रक्चर आहे आणि संविधानाची भारतीय जनता पार्टीनेच पाठराखी केलेली आहे. संविधानाचे खच्चीकरण विरोधीच केलं, परंतु लोकांचा भ्रम नेरेटिव्ह पैदा झाल्यानंतर लोक त्या भ्रमात येतात आणि चुकून निर्णय घेऊन टाकतात आणि आता लोकांना समजलं आहे. त्याच्यामुळे यावेळेस महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या नागपुरात तरी पश्चिम नागपूर पक्का बीजेपीच्या राहणार आहे.
नरेश भाऊ, एक अंतिम प्रश्न. तुम्ही ओबीसी आंदोलनाचा मुख्य चेहरा राहिलेले आहात. ओबीसी वर्सेस मराठा एक आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये पेटलेला आहे, याचाही कुठेतरी फटका मागच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला झाला असं पाहायला मिळालं. तुम्ही जर समजा विद्यमान आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही जर निवडून आले आणि विद्यमान आमदार तुम्ही या क्षेत्रातून पश्चिम नागपूरमधून बनले, तर येणाऱ्या काळामध्ये ओबीसी रिझर्वेशन आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याला कसं हाताळणार?
मी तर सरळ सांगेल, आरक्षण हा 340 कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला एक संविधानिक अधिकार आहे. ह्या अधिकाराला देत असताना सर्व जातीच्या लोकांना एकत्र घेऊन चालत असताना सगळ्या जातीच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून करत. परंतु या आरक्षणाच्या याच्यावर जेव्हा राजकारण होतं त्या राजकारणामध्ये ज्या लोकांनी ह्या, कारण का ओबीसी समाजाला जे VP मंडल आयोगाने जे दिलेलं होतं, म्हणजे आर्टिकल 340 जो ते देऊन 27 टक्क्याचं आरक्षण, ते आमच्या महाराष्ट्राला तर 19 टक्केच आलं आहे. अजूनपर्यंत आम्हाला ते कमी आहे. त्यात विदर्भाला तर 9 ते 10 टक्केच आरक्षण मिळते. त्याच्यामुळे आमचा ओबीसी समाज कोणत्याही परिस्थितीत मराठाला ओबीसीत घेणार नाही आहे. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन संविधान चौकात केलं आणि आम्हाला तत्कालीन मंत्री देवेंद्रजी फडणवीस किंवा अजितदादा पवार असो किंवा शिंदेसाहेब असो, त्यांनी सांगितलं आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही. आणि आज जो जरांगे जे आंदोलन करते आहे ते असंवैधानिक मागणी टाकत आहे का बुवा वंशावळी असेल, नियमानुसार जर त्यांना ते मराठा कुणबी असेल त्यांना कुणबी करता येईल. पण म्हणून मी सर्व समाजाच्या लोकांना समान न्याय, आदिवासी असो, SC असो, सगळ्याचे रिझर्वेशनचे पर्सेंटेज ठरले आहे. त्याच्यामुळे कोणाच्या रिझर्वेशनमध्ये आपलं उडतोडी करणं हा काही जमणार नाही. मी जर आमदार झालो तर मी सर्व समाजाच्या लोकांना योग्य ते आता 50 टक्क्याच्या वर तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो, त्यांनी ती मागणी करत असताना जर समाजाच्या अन्याय होत असेल, अशा प्रकारचं काहीतरी कुदरुडी होत असेल कोणावर, तर आम्ही ती मागणी घेऊन वरच्या स्तरावर जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये त्याचा फेरबदल करण्यासाठी करू. परंतु सर्व समाजाच्या लोकांना घेऊन चालण्यासाठी आजही मी तत्पर आहे, नंतरही मी तत्पर राहील आणि सर्व समाजाच्या लोकांना सारखा न्याय देण्यासाठी प्रयत्न करेन.